फलटण येथे शिवसेना उबाठा गट यांच्या वतीने फलटण बस स्थानकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने अचानकपणे केलेली पंधरा टक्के भाडेवाढ ही गोरगरिबांच्यावर अन्याय करणारी आहे. ही लालपरी सर्वसामान्यांच्या सोयीसाठी असणारी असून केलेली भाडेवाढ शिवसेनेला मान्य नाही, म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने फलटण आगारात शिवसेना फलटण यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे.
हा करू का स्टार्ट? शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी काल महाराष्ट्रातील तमाम शिवसेना पदाधिकाऱ्यांना आदेश दिला की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अ, या राज्य शासनाने, महायुती सरकारने अचानकपणे गोरगरीब शेतकरी जे खऱ्या लालपरीनं प्रवास करत असतात त्यांच्या डोक्यावरती पंधरा टक्के एस टीची भाडेवाढ लादली गेली. अचानकपणे हा निर्णय घेण्यात आला. त्याच्या विरोधामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी शिवसैनिकांना आदेश दिला की तुम्ही तातडीनं या सरकारच्या विरोधामध्ये अ, आंदोलन करा. त्या पद्धतीनं आज फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या राज्य शासनाने, महायुती सरकारने केलेल्या भाडेवाढीच्या विरोधामध्ये आमची फलटण तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व तमाम पदाधिकारी या फलटण तालुक्यातील गोरगरीब जे शेतकरी आणि कष्टकरी की जे ज्यांच्या अ, ही ग्रामीण भागाची रक्तवाहिनी आहे एस टी, त्या एस टीला आज खऱ्या अर्थानं भाडेवाढ करून गोरगरिबावरती अन्याय करण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील एस टी बसेसची संख्या वाढवायची असताना त्याचबरोबर चांगल्या सुविधा आजही फलटण तालुक्यामध्ये एकशे पन्नास गावं असताना या एकशे पन्नास गावापैकी अजूनही मुक्कामी गाड्या सुरू नाहीत. त्याचबरोबर अनेक प्रकारचे का अडचणी आहेत, या अडचणी दूर करून मग शासनाने भाडेवाढ केली असती तरी ती सर्वसामान्य जनतेने स्वीकारली, निश्चितपणे स्वीकारली असती. खऱ्या अर्थानं या भाडेवाढीचा फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही तीव्र अशा निषेध करतोय आणि या निमित्तानं आम्ही चक्काजाम आंदोलन या ठिकाणी फलटण बस स्थानकात आमचं सुरू आहे शिवसेनेचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जुलमी सरकारचं, ए भाडेवाढ करणाऱ्या सरकारचं,
या महायुती सरकारने केलेल्या भाडेवाढीचा, या एस टी भाडेवाढीचा.
हुकुमशाही सरकारचं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.